शेतकऱ्यांसाठी ठळक बातमीवर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. नुसते नुकसान झाले म्हणू नका, अर्ज करा, भरपाई मिळवा. तीस जूनपर्यंत करता येणार अर्ज, एक लाख रुपयापर्यंत मिळणार भरपाई. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, फळ पीक विमा योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी मुदतवाढ. राज्यामध्ये मान्सून दाखल, पण विदर्भ मराठवाडा कोरडाच, शेतकऱ्यांपुढे संकट. राज्यातील शेतकऱ्यांनी पेरणी आता पूर्ण केली असून आता पाऊस कधी पडणार याकडेच आता राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये पहिला जिल्हा आता छत्रपती संभाजीनगर पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तब्बल नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण चार लाख चौदा हजार सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असून अजून एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर येथील बहुतांश शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. बनावट लिंकवरून शेतकऱ्यांची होत आहे लूट, शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. बनावट लिंकवरून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता सतर्कतेचा इशारा पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. बियाणे एम आर पी पेक्षा जास्त भावाने विक्री केल्यास होणार आता कारवाई. सोबतच बियाणे खरेदी करत असताना विक्रेत्याकडून पक्क्या बिलाची मागणी करावी असे आता शेतकऱ्यांना कृषी विभागाद्वारे आवाहन करण्यामध्ये येत आहे. सोयाबीन चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, बियाणांचा दर अकरा हजार रुपयांवर, उत्पादनाला दर नाही. बियाणे व खतांच्या दरवाढीमुळे शेतकरी अडचणीत. सीसीआयने विकला पस्तीस लाख गाठी कापूस. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कापसाची विक्री. यंदा आता सीसीआयने पस्तीस लाख गाठींचा कापूस विकला असल्याची माहिती समोर येत आहे. मालेगाव येथील तेहतीस टक्के शेतकरी फार्मर I D विना लाभ मिळण्यास येणार अडचणी. शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना फार्मर I D महत्त्वाचा. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. विदर्भ कोकणातील काही भागामध्ये देखील आता जोर कायम राहण्याचा हवामान खात्याचा अंदाज. शेतकरी अनुदान वाटपामध्ये मोठा गैरव्यवहार, दोन तहसीलदार रडारवर. शेतकरी अनुदान वाटपाच्या घोटाळ्यामुळे अनेक शेतकरी वंचित.
शेतकऱ्यांना आता एका क्लिकवर मिळणार खत साठ्याची माहिती. कृषी विभागाचा पुढाकार. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांची गैरसोय टाळणार, शेतकऱ्यांसाठी दिलासा. पीक विम्याचा बोज आता शेतकऱ्यांवरच, बदल करून सरकारने हप्ता केला कमी. नवीन सुधारित पीक विमा योजनेमध्ये सरकारने आपला हिस्सा कमी करत शेतकऱ्यांवर विमा हप्त्याचा पूर्ण भार टाकला असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. गेल्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व पुराच्या तडाख्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता अकोला जिल्ह्यातील छप्पन्न हजार सातशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता. त्यानुसार अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्याचे काम सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. साधारणतः एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. लाडकी बहीण शक्तीपीठसाठी कोट्यवधी खर्च, पीक विम्यासाठी पैसा नाही का, शेतकऱ्यांचा प्रश्न. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना व शक्तीपीठ महामार्गासाठी हजारो कोटी रुपये खर्च करण्याचे ठरवले, पण शेतकऱ्यांच्या पीक विमा कव्हरसाठी आवश्यक चार हजार कोटी रुपयांचा खर्च वाचवण्यासाठी पीक विमा योजनेमध्ये मोठी कपात केल्यामुळे आता राज्य सरकारच्या निर्णयामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांची नाराजी. राज्यामध्ये एक हजार एकाहत्तर मेगावॉट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांचा देखील होणार फायदा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यामध्ये एक हजार एकाहत्तर मेगावॉट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प आता उभारण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा. शेतकऱ्यांना नवा झटका, मागील कर्ज थकीत, नवीन कर्ज मिळण्यास होत आहे अडचण. खरीप हंगामासाठी राज्यातील शेतकऱ्यांना आता पीक कर्जाची गरज असल्याचे पाहायला मिळत आहे. पेरलेल्या पिकांना पावसाची प्रतीक्षा. जून महिन्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची तूट, खरीपाची एक्केचाळीस टक्के पेरणी, हलक्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांचे देखील पावसाकडे लक्ष लागले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता पावसाची प्रतीक्षा कायम. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही गेल्या वर्षी जर पीक विमा भरलेला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. सध्या तरी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सोबतच तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणते महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सध्या तरी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यातील एक लाख चार हजार शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एकशे सदतीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. त्यानुसार ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावरती चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, हेल्पलाईन नंबर व विशेष पोर्टल सुरू. सौर कृषी पंपधारक शेतकऱ्यांसाठी सरकारची मोठी सुविधा पाहायला मिळत आहे. हेल्पलाईन नंबर आणि विशेष पोर्टल सुरू झाले असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचे सौर पॅनलचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. सरकारचा महत्त्वाचा निर्णय. खरीप हंगाम सुरू झाला पण विमा योजनेबाबत शेतकऱ्यांची अनुत्सुकता. रत्नागिरी जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम सुरू झाला असला तरी जिल्ह्यासाठी मृगबहार फळ पीक विमा योजना नाही, त्यामुळे आता शेतकरी प्रतीक्षेत. बोगस बेटी बियाणाच्या विक्रीसाठी नामांकित कंपन्यांच्या नावाचा वापर. गुजरात तेलंगणामधून बियाणे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये होत आहे धुळफेक. शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करताना सतर्कतेचा इशारा. नमो शेतकरी पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळवण्यासाठी फार्मर I D आवश्यक. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्यासोबत आता के वाय सी करण्याचे देखील आव्हान केले जात आहे. सोबतच शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे देखील आव्हान केले जात आहे, कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याचे आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहे. खरीपासाठी तीनशे अकरा कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. गरजू शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एप्रिल महिन्यापासून पीक कर्ज वितरण सुरू. कापसाला हेक्टरी पासष्ट हजार रुपये तर सोयाबीनला मिळतोय अठ्ठावन्न हजार रुपये पत पुरवठा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आतापर्यंत वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीनशे अकरा कोटी रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये आली आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सध्या तरी आता पीक विम्यासंदर्भातील सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. गेल्या वर्षी चार जूनपासून सलग पडलेल्या पावसामुळे उभ्या पिकांचे नुकसान तर झाले, शिवाय काढणी झालेल्या पिकांनाही मोठे नुकसान पोहोचले होते. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी एकोणीस लाख रुपयांचा पीक विमा राज्य सरकारने मंजूर केला होता. यापैकी बहुतांश रक्कम ही सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत जमा झाली असून अजून बरीच रक्कम ही आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा.
दुबार पेरणीसाठी अनुदान उपलब्ध करून द्या, खासदार रवींद्र चव्हाण यांची मागणी पाहायला मिळत आहे. जून महिना संपत आला तरी अद्याप पावसाने म्हणावी तशी दमदार हजेरी लावली नसल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शेतकरी हवालदिल झाला असून दुबार पेरणीसाठी शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक सहाय्य मिळवून द्यावे अशी मागणी खासदार रवींद्र चव्हाण यांनी केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दुबार पेरणीसाठी आता अर्थसहाय्य करण्याची मागणी. कापूस उत्पादकता हेक्टरी चार क्विंटल बावीस किलो प्रस्तावित. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडसाठी कृषी विभागाची माहिती पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यामध्ये रुईची सरासरी हेक्टरी उत्पाद उत्पादकता चार क्विंटल बावीस किलो प्रस्तावित करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांना बोनस देण्यासाठी लागणारा अडीचशे कोटी रुपयांचा निधी दोन्ही विभागाकडे नोंदणी केलेल्या याद्यांची पडताळणी सुरू, याद्या अपलोड करण्याचे काम सुरू. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस जाहीर केले होते. त्यानुसार आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या याद्या आता अपलोड करण्याचे काम सुरू झाले आहे. सोबतच आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साधारणतः अडीचशे कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. हेक्टरी वीस हजार रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. नाफेडची कांदा खरेदी लांबणार, दरही वाढणार का? शेतकऱ्यांचा प्रश्न. प्रत्येक सोसायटीला लाखाची बँक गॅरंटी द्यावी लागणार. निफाड तालुक्यातील चित्र पाहायला मिळत आहे. नाफेडची कांदा खरेदी लांबणार का असा देखील आता शेतकऱ्यांचा प्रश्न. पालेभाज्यांच्या दरामध्ये वीस टक्क्यांची वाढ. मृग नक्षत्रामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे पालेभाज्यांचे नुकसान, आवक कमी झाल्यास देखील सध्या परिणाम पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पालेभाज्यांच्या दरामध्ये वीस टक्के वाढ झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पेरल्यानंतर पावसाचा खंड उगवूनही थांबली बळीराजा पुन्हा बी लावणार की वाट पाहणार? शेतकऱ्यांचा देखील सध्या प्रश्न पाहायला मिळत आहे. पडरे पड पाण्या कर पाणी पाणी, रान माझं लय ताणलंय चाकता वाणी चातका वाणी असं देखील आता शेतकऱ्यांना म्हणण्याची वेळ असल्या वेळ आली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कारण की आता राज्यातील शेतकऱ्यांना पावसाची गरज असून पाऊस कधी पडणार असा देखील आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. नव्या पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट पिके पीक न्याय विमा हप्ता दर सुधारित पीक विमा योजनेला आता मान्यता देण्यामध्ये आली आहे. राज्यामध्ये आता एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असून आता सुधारित पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आली आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता राज्यामध्ये सुधारित पीक विमा योजना एक जुलैपासून आता सुरू होणार आहे.
गव्हाचा बाजार स्थिरावला, उडदाचे दर दबावामध्ये, पेरू मिरची तेजीमध्ये, दोडक्याची आवकही घटली. सध्या जर पाहायला गेलं तर आता गव्हाचा बाजार भाव स्थिरावला असून उडदाचे दर आता दबावामध्ये आहेत. सोबतच पेरू आणि मिरचीचा दर हा तेजीमध्ये असून दोडक्याची आवक आता घटत असल्याचे चित्र. सात हजार रुपयांची लाच घेताना लिपिक तलाठी गाजा आड, एस बीची कारवाई. सात हजारांची लाच घेणे भोवले. सिंदखेड राजा येथील प्रकरण पाहायला मिळत आहे. सात हजार रुपयांची लाच घेताना तलाठी आता गजाआड पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाच घेताना तलाठी पकडला असल्याचे चित्र. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या आहेत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. सोबतच तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी एकच विनंती आहे, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.